वा, भारी ट्रिक आहे. मेसमध्ये पण पैसे कमवायचे आणि यूज मिळून पण पैसे कमवायचे. पुढं जाऊन सांगतेच तुम्हाला काय आहे ते. तर इथं एक वाटी पाणी घेतलेलं आहे, 2 चमचे साखर घेतलेलं आहे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मीठ, 2 चमचे तेल, चुटकीभर फूड कलर घेतला पिवळा, 1 चमचा लिंबू सत्व घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचं. ज्या वाटीनी पाणी घेतले त्याच वाटीनी बेसन पीठ चाळून घेतलं एक वाटीभर आणि त्यामध्ये बेकिंग सोडा टाकला आहे अर्धा चमचा. आता हे मस्त असं फ्लफी होईपर्यंत फेटून घेतलं. तेलाने ग्रीस केलेल्या डब्यामध्ये बॅटर ओतून घेतलं. लगेच इकडं कुकरमध्ये पाणी उकळूनच घेतलं होतं मी, त्यामध्ये डबा ठेवून घेतला, वरतून झाकण लावून घेतलं आणि कुकरची शिट्टी काढून झाकण बंद करून 15 ते 20 मिनटं स्टीम करून घेतला. ढोकळा तयार झाला, मस्त जाळीदार खमण ढोकळा तुम्ही बघू शकता. कट करून त्याच्यावरती ना तडका घालून घेतला आणि इथं रेडी झाला आपला खमण ढोकळा, एकदम जाळीदार सॉफ्ट असा. तर मेसच्या मुलींना मी चटणीबरोबर खायला दिला होता. राहिला सवाल पैसे कमवायचा, तर मंडळी तुम्ही पण एक चॅनल खोला, मेस खोला आणि त्याच्यावरती कष्ट करून पैसे कमवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.